नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई, जर तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, रिटायरमेंटनंतर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या रिटायरमेंटनंतर आता त्यांना 3 लाख रुपये व 5 लाख रुपये मिळणार आहेत. खूप मोठी बातमी आहे सध्याची आणि त्याचबरोबर पेन्शनसुद्धा लागू होणार आहे. बघा, खूप दिवसांपासून अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई या गोष्टींची वाट बघत होत्या. बघा, त्यांच्यासाठी जे पेन्शन आहे अति महत्त्वाचा मुद्दा राहिलेला आहे. त्यांची प्रमुख मागण्यांमध्ये हा मुद्दा राहिलेला आहे की पेन्शन ही त्यांना लवकरात लवकर लागू करण्यात यावी. सरकारकडून याची हालचाल सुरू झालेली आहे. त्याचबरोबर आता तुम्ही रिटायर्ड झाल्यानंतर तुम्हाला 3 लाख रुपये व 5 लाख रुपये मिळणार आहेत. बघा, ही राशी तुम्हाला रिटायर्ड झाल्यानंतर मिळणार आहे. या अगोदर तुम्हाला रिटायर्ड झाल्यानंतर फक्त 75,000 व 1 लाख रुपयाच्या आसपास राशी मिळायची, परंतु आता जो निधी मिळणार आहे हा खूप जास्त मिळणार आहे आणि ही एक पहल सकारात्मक राहणार आहे सर्वच अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताईसाठी. बघा, आता ही अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई कोणत्या राहणार आहेत ज्यांना ही जी निधी आहे, रिटायरमेंट राशी आहे, निवृत्ती वेतन आहे, हे त्यांना मिळणार आहे. सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की कोणत्या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना 3 लाख व 5 लाख रुपये निवृत्ती वेतन मिळणार आहे. बघा, रिटायर्ड झाल्यानंतर हे जे वेतन आहे हे तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर पेन्शनसुद्धा लवकरच लागू होणार आहे आणि त्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. संपूर्ण माहिती बघूया. तर बघा, पणजी राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या निवृत्तीचे वय 60वरून 62 करण्यात आले आहे. वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना तंदुरुस्ती प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. 25 वर्षाची सेवा पूर्ण झाल्यानंतर त्यांना सेवा किंवा स्वेच्छानिवृत्ती घेता येणार आहे. अशा अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना अनुक्रमे 5 लाख रुपये आणि 3 लाखांचे पूर्ण निवृत्ती वेतन मिळणार आहे. म्हणजे 5 लाख रुपये अंगणवाडी सेविकाताई यांना मिळणार आहे आणि 3 लाख रुपये अंगणवाडी मदतनीसताई यांना मिळणार आहे. महिला आणि बाल कल्याण खात्याच्या संचालक ज्योती देसाई यांनी याबाबतची अधिसूचना जारी केली आहे. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसांसाठी यापूर्वी निवृत्तीचे वय 60 वर्ष निश्चित करण्यात आले होते, परंतु ते आता 2 वर्षांनी वाढवून 65 इतके करण्यात आले आहे. यापूर्वी स्वेच्छानिवृत्ती घेणाऱ्या सेविका आणि मदतनीसांना निवृत्तीवेतनाची पूर्ण रक्कम मिळत नव्हती, परंतु यापुढे 25 वर्षाची सेवा पूर्ण केल्यानंतर त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतल्यास त्यांना अनुक्रमे 5 आणि 3 लाखाचे पूर्ण निवृत्तीवेतन मिळेल, असे अधिसूचनेत म्हटले आहे.
दरम्यान राज्यात सध्या 1262 अंगणवाड्या कार्यरत असून त्यामध्ये 1294 सेविका तर 1248 मदतनीस कार्यरत आहेत. उर्वरित जागा भरण्याची प्रक्रिया सरकारने काही महिन्यांपासून सुरू केली आहे. 3 महिन्यांची नोटीस सक्तीची. स्वेच्छानिवृत्तीसाठी अर्ज केलेल्या सेविका आणि मदतनीसांना 3 महिन्याची नोटीस सक्तीची राहणार आहे. वैद्यकीय कारणांसाठी स्वेच्छानिवृत्ती घेत असलेल्या सेविका मदतनीसांना नोटीस देण्यास नकार दिल्यास त्यांची विनंती मान्य केल्या जाईल. शिवाय अनपेक्षितरित्या सेविका आणि मदतनीसांचा मृत्यू झाल्यास त्यांच्या निवृत्तीवेतनाची पूर्ण रक्कम वारसदारांना देण्यात येईल, असेही अधिसूचनेत नमूद केले आहे. आता पेन्शनसाठी प्रयत्न मुळगावकर. सेविका आणि मदतनीसांना निवृत्तीनंतर एक रकमी रक्कम देण्यात येते, परंतु पेन्शन दिली जात नाही. निवृत्तीनंतर सेविका आणि मदतनीसांना पेन्शन सुरू करावी अशी मागणी त्यांच्याकडून अनेक वर्षांपासून होत आहे, परंतु सरकारने अद्याप त्यांची ही मागणी मान्य केलेली नाही. आगामी काळात ही मागणी पूर्ण करून देण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील, अशी माहिती राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या अध्यक्षा सुनीता मुळगावकर यांनी दिली आहे. तर बघा, अशा प्रकारे अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना पेन्शन ही लवकरच चालू करण्यात येणार आहे, कारण की हालचाली चालू झालेल्या आहेत. सरकार यावर प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर अंगणवाडी कृती समितीच्या ज्या अध्यक्ष आहेत त्यांनीसुद्धा ही माहिती दिली आहे की आता लवकरच अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना पेन्शन लागू होणार आहे. आमची जी सरकारसोबत जी वार्ता आहे ती याबाबत चालू आहे आणि लवकरच सरकार यावर निर्णय घेणार आहे. त्याचबरोबर ही जी बातमी आहे हे मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही गोवा राज्याची आहे. गोवा राज्य महाराष्ट्र राज्यातून अलग आहे आणि गोव्यातील ज्या अंगणवाडी केंद्र आहेत 1200च्या आसपास आहेत, तर त्यामध्ये ज्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई कार्यरत आहेत त्यांना आता स्वेच्छा निवृत्ती घेता येणार आहे. म्हणजेच त्यांना जर काही बिमारी किंवा मग दीर्घ आजार असं काही झालं किंवा मग इतरही काही कारणांमुळं त्या अंगणवाडी केंद्रांमध्ये येऊ शकल्या नाही, तर त्या स्वेच्छेने निवृत्तीसुद्धा घेऊ शकतात आणि सरकार त्यांच्यासाठी जे निवृत्ती वेतन आहे ते त्यांना देण्यात येणार आहे. म्हणजेच की तुम्ही जेव्हा रिटायर्ड व्हाल किंवा स्वेच्छानिवृत्ती घ्याल तेव्हा अंगणवाडी सेविका यांना 5 लाख रुपये आणि मदतनीसताई यांना 3 लाख रुपयांची जे निवृत्ती वेतन आहे हे मिळणार आहे. बघा, आता सरकार तुम्हाला माहीतच आहे की एक रकमी लाभ सध्या मिळत आहे सरकारकडून आणि 75,000 आणि 1 लाख रुपये सध्या तरी अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना मिळत आहे. परंतु गोव्यामध्ये आता सर्व अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना हे नवीन जो निर्णय आहे हा लागू झालेला आहे, अधिसूचना लागू करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतल्यानंतर त्यांना 5 लाख रुपये आणि 3 लाख रुपये निवृत्तीवेतन देण्यात येणार आहे. तसेच पेन्शनबाबतसुद्धा त्यांचा मुद्दा मांडण्यात आलेला आहे आणि पेन्शनसुद्धा त्यांना लवकरच लागू करण्यात येणार आहे. आता स्वेच्छानिवृत्ती जे आहे हे मेडिकल तुमचं झाल्यानंतर किंवा तुम्ही कोणत्या कारणानं स्वेच्छानिवृत्ती घेत आहात त्याचा अहवाल तपासल्यानंतर तुम्हाला जी कारणे नोटीस आहे ती नोटीस तुम्हाला द्यावं लागणार, त्याची जबाब तुम्हाला द्यावा लागणार, त्यानंतरच हे लागू करण्यात येणार आहे, म्हणजे तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, यासाठी तुम्हाला जे वैद्यकीय प्रमाणपत्र आहे हे सुद्धा लागणार आहे. तुम्ही कोणत्या कारणासाठी स्वेच्छानिवृत्ती घेत आहे हे सरकारला तुम्हाला दाखवावं लागणार आहे, त्यांना सांगावं लागणार आहे आणि त्यानंतरच ही स्वेच्छानिवृत्ती तुम्हाला मिळणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो लाभ आहे निवृत्ती वेतनाचा हा तुम्हाला मिळणार आहे. तर आता तुमचा प्रश्न असा असेल की महाराष्ट्रामध्ये म्हणजेच की आपल्या सर्व महाराष्ट्रामध्ये ही योजना किंवा मग हा जो निधी आहे हा दिला जातो आहे का? तर सध्या तरी यावर अजूनही काहीही जे वक्तव्य किंवा मग कुठलाही निर्णय आलेला नाही आहे. फक्त आपल्याला महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविकाताई यांना रिटायरमेंटनंतर 1 लाख रुपये आणि मदतनीसताई यांना 75,000 रुपये सध्या तरी मिळत आहे. परंतु अशी अधिसूचना महाराष्ट्र सरकारनं अजूनही जारी केलेली नाही आहे. जसं काही महाराष्ट्र सरकारनं ही अधिसूचना जारी केली तसं आपल्या चॅनलवर तुम्हाला हे पाहायला मिळणार आहे आणि त्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा आपण बनवणार आहोत. परंतु सध्या तरी गोव्यामध्ये ही योजना चालू झालेली आहे आणि लवकरच सर्व महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही अशा प्रकारची जी योजना आहे, हा जो लाभ आहे, हा जे निधी आहे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना हा मिळणे चालू होणार आहे. कारण की गोव्यामध्ये चालू झालं तर आपल्या राज्यामध्ये सुद्धा चालू व्हायला वेळ लागणार नाही आहे, कारण की गोवा आणि महाराष्ट्र एकाच सीमा लगतच आहेत आणि लवकरच आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे चालू होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राष्ट्र.